भैया नमस्कार.
नमस्ते.
आज भैया मुंबईमध्ये आलेले आहेत आणि आता मी बघितले मोहच्या पाट पाठीमध्ये आपण एक गुलाल पण घेतलेला आहे. सांगा ना आजचं नियोजन कसं काय?
आजचं नियोजन म्हणजे आज मोठी बैल आणली होती, महबूब आणि मेहरबान. मग न वासरं पण आणली होती सोबत. हे वासरू आता घाटावरून आलो होतो, एक हप्ता झालं. मग वासरं वासरांची गाडीला फेरा मारला होता, मग चांगली पळते घेऊन जाऊ मऊला. आज वासरांनी पण गुलाल घेतला आणि मोठ्या गाडीने पण गुलाल घेतला.
आणि त्या दिवशी आपण दिलेला मुंबईला वासरू जयेश शेठ पाटील यांच्या धावणीला त्यांनी पण गुलाल घेतलेला आहे.
त्यानं तर काय मनच जिंकली हो, आमचं पण जिंकलं आणि पब्लिकचं पण जिंकले.
आणि मला वाटतं या सीझनला मला वाटतं समिर भैया नाव मुंबईला पण प्रत्येक अड्ड्यामध्ये दिसेल आम्हाला.
होय, आता वासरं पळते ती आणि पब्लिकचा सपोर्ट आहे आपल्याला.
पब्लिकचा सपोर्ट आहे.
पब्लिकचा
आजचा म्हणजे येण्याचं नियोजन म्हणजे या वासरांचाच होता का अजून काय होता?
सपोर्ट नाही, ती बैल मोठी आणायची होती, महबूब आणि मेहरबान, ती घरचीच गाडी पळवायची होती. म्हणजे अड्डा जर आपल्याला लकी आहे आणि वासरं पण म्हणलो आणावी, वासरं पण चांगली पळतात.
अं, या अड्ड्याच्या काही आठवणी सांगा ना, आता लकी आहेत म्हणून सांगितलं तर.
अड्ड्याची आठवणी म्हणजे आता मा मला यो चार पाच वर झाला अड्डा लकी आहे. मग जो बैल आणला तो इथं जिंकलेलाच आहे माझा.
आणि मुंबईला किती बैला आता आपली पलतात?
मुंबईला आता म्हणजे चालूला आता या बिनजोडमध्ये ना टॉपच्या शर्यतीत एक आठ नऊ बैल पळतात.
आठ नऊ बैल पलतात.
हा, आता पळतात.
काही नावं घेल का बैलांची?
नाव म्हणजे काय, मानगरचा वादळ आहे, दावडीचा तुफान आहे, गांधारीचा सुंदर आहे, चिचपाड्याचा संग्राम बादल शुगर आहे. आता ही वासरं पळतात.
आणि पाखऱ्या सुद्धा.
हा, पाखऱ्या पण पळतोय.
अं, आता ड्रायव्हर कोण होता गाडीवर आपल्या?
आता ह्या गाडीवर, बारक्या गाडीवर जितू ड्रायव्हर होता शिवकरचा.
आणि कशी पळाली वासरांची गाडी?
वासरं चांगली पळाली.
एक परफेक्ट नियोजन म्हणजे तुमचं असतोच आणि तुम्ही गुलालात कसं वासरं ठेवायची किंवा बैल ठेवायची ते काहीतरी तुमच्याकडनं शिकण्यासारखं असतं.
बैल म्हणजे कसं, बैल जागेवर आपलं संयम म्हणजे सांभाळायला लागते. तो नुसतीच बैल घेतल्यावर लगेच आपल्याला मोठी गाडी मरला असं काय नाही. वासरं कसं जागेवर बनवायला लागते घरी. मग आपल्याला जेव्हा वाटेल ना आपलं वासरू बाबा ही गाडी मारल, तेव्हाच आपण गाडी धरायची, नंतर नुसती शर्यत करून उपयोग नाही.
आणि आपला जो आता सर्वांचा लाडका माणिकराव आहे, काय सांगाल माणिक?
माणिकराव आता पन्नास टक्के कव्हर झालाय, पण अजून पूर्ण कव्हर व्हायला एक वर्ष जाईल माणिकरावला. म्हणजे त्याचं हाड थोडं फ्रॅक्चर झाले ना पायात, मग पाय कव्हर व्हायला एक वर्ष जाईल त्याचा पूर्ण.
मी बघितलं ना तुमच्या फॅन पेजवर बघायचो, अहोरात्र तुम्ही मेहनत घेतली त्याच्या पाठीमागं, कुठेतरी ते कष्ट तुम्हाला नक्कीच अं,
त्या बैलाला म्हणजे कसं पोरापेक्षा जास्त सांभाळले आम्ही, आणि म्हणजे त्याला एवढी दुखापत झाली आहे, पण आम्ही कधी नाराज होत नाही आणि तो पण आम्हाला नाराज करत नाही. म्हणजे उठतोय बसतोय, वैरण खातोय, मग चारा बिरायला काय लागत नाही त्याला.
अं, कुठेतरी पुसेगावचा मैदान आपल्या हातातून गेला का माणिक आता आपला आजारी आहे तो?
आता माणिक नाही, पण पुसेगावला नवीन बैल घेऊन शंभर टक्के जाणार आहे.
म्हणजे आपलं नियोजन दिसणार आहे पुसेगावला.
हा, पुसेगावला बैल आहे की आपला दुसरा, अजून काय म्हणजे घेतलाय बैल, पण अजून बोललो नाही कोणाला, पण पुसेगावला बैल घेऊन जाणार आहे.
सा अं, आज अं, महबूबची आणि मेहरबानची गाडी झालेली आहे, काय सांगाल?
ठीक आहे, म्हणजे एकदम मनच खुश करणारा बैल आहे महबूब, माझा आवडता बैल आहे तो.
आणि त्याच्याच अं, तावणीला तो आता पलतोय तो आपला मेहरबान, अं, अतिशय म्हणजे त्याची पण गती खूप खा- छान लागते आणि खालून बघतोय ना मी पण सुट्टीला खूप चांगला पलतोय तो.
हा, त्याची ऍक्च्युअली स्टोरी सांगायची म्हणजे ना, मेहरबान जेव्हा घेतला ना गेल्या वर्षी, तेव्हा तो ऍक्च्युअली छकड्याला पण चालत नव्हता.
एक वेळा झोपला होता त्याला कानावर, म्हणलं ही वासरू देऊन टाक, नाही पळणार आपल्याला. कसं काय नशिबात साथ आहे, अचानक बैल पळायला लागला मेहरबान पण.
चालेल, आपण लवकरच भेटू आणि एक मोठी मुलाखत घेऊ. तुम्हाला पण आता जायला उशीर झाले.
शंभर टक्के.
चालेल.